तर पीक विमा मिळवण्यासाठी 5 निकषांपैकी 4 निकष रद्द करून पीक कापणी प्रयोग हा एकमेव निकष ठेवण्यात आलेला आहे. अतिवृष्टी किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा निकष रद्द केल्यामुळे सध्याच्या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा फारसा फायदा होणार नाही. त्यामुळे नवीन पीक विमा योजना कुचकामी आहे. योजनेच्या निकषांमध्ये तातडीनं बदल करा अशी मागणी सर्वपक्षीय आमदारांकडून होऊ लागलेली आहे. पीक विमा योजना कुचकामी ठरल्याचा निष्कर्ष योजनेच्या निकषामध्ये तातडीनं बदल करण्याची मागणी यामुळे करण्यात आली आहे. तर पीक विम्याचे निकष काय आहेत आपण पाहतोय. तर पूर्वीचे निकष होते स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी. तर सध्याचे निकष आहेत स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई, पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी. एखाद्या महसूल मंडळामध्ये नुकसान झालं, मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. नुकसान झालं असेल किंवा नसेल सर्वांना जवळपास सारखीच नुकसान भरपाई मिळणार आहे. सुधारित पीक विमा योजनेसाठी जोखमीच्या बाबी निश्चित उत्पादनामध्ये घट झाल्यास योजनेचा लाभ दिला जाईल. पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत वीज कोसळणं, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणं, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड, रोग यामुळे उत्पादनात होणारी घट विचारात घेतली जाणार आहे. तर विभागनिहाय पीक विमा योजनेची आकडेवारी आपण पाहतोय. कोकण विभागामध्ये 45.57% पीक विमा, नाशिक विभागात 51.71% पीक विमा, पुणे विभागात 27.83% पीक विमा, तर कोल्हापूर विभागामध्ये 17.83% पीक विमा, छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये 57.69% पीक विमा, लातूर विभागात 66.99% पीक विमा, अमरावती विभागात 68.88% पीक विमा, नागपूर विभागात 21.25% पीक विमा. तर ही सगळी योजनेची आकडेवारी आहे विभागनिहाय. पीक विमा योजनेला अपेक्षित प्रतिसाद मात्र मिळालेला नाहीये. एका रुपयामध्ये पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. गैरप्रकारांच्या तक्रारीनंतर मात्र 2025 पासून ही योजना गुंडाळण्यात आली. योजना बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांना विम्याचा संपूर्ण हप्ता स्वतः भरावा लागतोय.
यंदा सरासरीच्या तुलनेमध्ये केवळ 47.72% शेतकऱ्यांनीच पीक विमा काढलाय. 39,37,629 शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलाय. तर 51,17,450 हेक्टरवरील पिकं संरक्षित झाली आहेत. गेल्या वर्षी 76,19,512 शेतकरी पीक विमा योजनेमध्ये सहभागी झाले होते.